नमस्कार, एकदम झटपट 5 मिनिटांमध्ये आपण चकली बनवण्याची सोपी पद्धत बघणार आहोत. कोणतीही भाजणी न करता अगदी 5 मिनिटांमध्ये आपण पीठ हे तयार करून लगेचच करायला घेऊ शकतो. अशा प्रकारे चकली खुसखुशीत होते, खूप छान टेस्टी पण लागते. चकली बघू शकता एकदम एका हाताने मोडली गेलेली आहे, अशा प्रकारे खुसखुशीत होते. तर त्यासाठी आपण इथं वापरलेली आहे चणा डाळ. चणा डाळ आपण इथं वापरलेली आहे पाव किलो चणा डाळ, म्हणजे 250 ग्रॅम आपण वापरलेली आहे. तर ती आपल्याला मिक्सरमध्ये बारीक पीठ करून घ्यायचं आहे त्याचं. बघा अशा प्रकारे थोडी थोडी डाळ टाकून आपण मिक्सरमध्ये त्याचं छान पीठ करून घेणार आहे आणि ते पीठ आपण चाळणीने चाळून घ्यायचं आहे. चाळणीने चाळल्यामुळं जर मोठं काही राहिलं असेल तर निघलं जातं. त्यानंतर मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ हे 1 किलो वापरायचं आहे किंवा तुम्ही कमी वापरलं तरी चालेल, पाऊण किलो वापरलं तरी देखील चालेल. पाव किलो चणा डाळीच्या पिठामध्ये आपण हे तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तर हे तांदळाचं पीठ भाजणी नाही केलेलं काहीच नाही, आपण भाकरीला जसं दळून आणतो त्याच प्रकारे करायचं आहे. तर माझ्या बहिणीच्या पद्धतीने आहे आणि तीच बनवत आहे. तर ती खूप छान अशी एकदम टेस्टी खुसखुशीत चकली बनवते. आम्ही गावी गेलो की तिच्याकडूनच बनवून घेतो. तर ह्या पिठामध्ये बघा एकत्र पीठ करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये हळद टाकली आणि पांढरे तीळ टाकलेले आहेत आणि चकली मसाला टाकलेला आहे. तर चकली मसाला 2 चमचे टाकला आणि 2 चमचे घरची लाल तिखट टाकायची. त्यानंतर मीठ पण टाकलेलं आहे चवीनुसार. हे एकत्र सगळं मिक्स करून घ्यायचं, कोरड्या पिठामध्येच मिक्स करून घ्यायचं छान. आणि ह्याच्यामध्ये आता वापरायचं आहे तेल. तर तेल हे गरम करून नाही घेतलेलं किंवा कोमट नाही, तुम्हाला जर कोमट करून घ्यायचं असेल तरी देखील चालेल. तर तेल इथं मी 100 ते 150 ग्रॅम वापरलेलं आहे. तर हे छान तेल टाकून मिक्स करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं हातावर चोळून. त्याच्यानंतर थोडं थोडंसं पाणी टाकून छान पीठ हे मळून घ्यायचं, छान असा गोळा करून घ्यायचा एकजीव. तर बघा पीठ एकदम छान असं तयार करून घेतलेलं आहे. एकदम जास्त पण पीठ हे पातळ नाही आणि घट्ट पण नाही. आणि लगेचच एका मिनिटामध्ये आपण हे लगेचच चकली करण्यासाठी घेतलं तरी चालेल, जास्त वेळ ठेवायचं काही गरज नाही आहे. तर चकली बघू शकता एकदम मस्त अशी चकली अजिबात तुटत नाही. तर बघू शकता, तर छान अशी मस्त काटेरी चकली मी इथं पहिल्यांदा करून घेत आहे बघा अशा प्रकारे. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवा, तुम्हाला खूप आवडेल आणि घरातही देखील सगळ्यांना आवडेल. तर माझ्या बहिणीने ही 5 ते 10 मिनिटांमध्ये चकलीचं पीठ तयार केलं आणि लगेच करायला मी घेतलं आणि तिनं तळून घेतल्या. तर तिच्या मुलगीला द्यायच्या होत्या. तर मी गावाकडे गेलते तेव्हाचा व्हिडिओ आहे हा. तर मी पटापटा अशा बघा केल्या आणि तिनं खूप छान अशा मस्त तळल्या आणि एकदम छान पण झालत्या. तर तुम्ही नक्की बनवा. तर सगळ्या अशा चकल्या बघा कडक कडक तेलामध्ये छान तळून घेतल्या. तेल चांगलं गरम झालेलं असलं तर चकली छान तळली जाते आणि चकली ही चुलीवर छान तळली जाते गावाकडं असं म्हणलं जातं आणि गावाकडच्या माणसांना सगळ्यांना चुलीवरच छान तळता येते. तर चकली बघू शकता एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे. तर भेट बघा देण्यासाठी तिनं माझ्या बहिणीने मुलगीसाठी भरपूर अशा चकल्या केलेल्या होत्या इथं आणि खूप छान अशा झालत्या खुसखुशीत. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.